नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आणि उद्या महाराष्ट्रातील या इतक्या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजही दुपारनंतर किंवा रात्रीला अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर ही उद्या रविवारी सुद्धा हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आणि त्यानंतर राज्यातील पावसाळी वातावरण निवळणार आहे आणि राज्यात पुन्हा थंडी वाढायला सुरुवात होईल असा अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.